मिहीर नव्याला म्हणाला, तुला काय वाटतं मी त्या मुलींबद्दल सिरियस होईल ज्यांना मी काही महिन्यात सोडलं? तूच सांग, माझ्या आयुष्यात अशी कोणती मुलगी आहे जिला मी सोडूच शकत नाही, तिच्याशी बोलल्याशिवाय मी राहू शकत नाही? हे ऐकून नव्याचं हृदय जोराने धडधडलं. तिच्या डोळ्यात भीती आणि कुतूहल एकत्र चमकलं. मिहीर तिच्याकडे सरकत म्हणाला, गप्प का झालीस? बोल ना. लहानपणापासून अशी कोण मुलगी आहे जी आत्तापर्यंत माझ्यासोबत आहे? ना मी तिला सोडलं ना तिने मला सोडलं, आणि कधी सोडायचा विचारही करू शकत नाही. त्याच्या डोळ्यातलं वेडं प्रेम पाहून नव्या निशब्द झाली. मिहीरचा आवाज आता कंप पावत होता. तू विचार केलास कसा की मी नैनावर प्रेम करेल? तुला दिसत नाही का नव्या, जितकी अधीरता मी तुला दाखवतो, जितकं महत्त्व मी तुला देतो? मला वाटलं तुला माझ्या प्रेमाची जाणीव असेल. तू असं कसं अनोळखी असू शकतेस? तो जवळजवळ ओरडल्यासारखा म्हणाला. तू नैनाकडून हे ऐकून कसं काय घेतलंस की ती माझ्यावर प्रेम करते? तू तर तिचं तोंड फोडायला हवं होतं हे ऐकून. देवाची शपथ घेऊन सांगतो, जर असंच तुझ्याबद्दल कोणी मुलगा काही बोलला असता तर मला सांगितलं असतं तर मी त्याला जीवाशी ठार केलं असतं. नव्याचे हात थरथरत होते. ती रडायच्या बेतात होती, पण तिच्या गालावरून पाणी गळायच्या आधीच मिहीरने खिशातून कसला तरी बॉक्स काढला. ती अवाक झाली. तिच्या लक्षातच येईना तो काय करतोय. त्याने त्या बॉक्समधून एक रिंग बाहेर काढली आणि ती हातावर धरत म्हणाला, ही फक्त अंगठी नाहीये नव्या, ही माझ्या प्रत्येक श्वासाची, प्रत्येक धडधडीची निशाणी आहे. नव्या, तुझा हात पुढे दे. नव्या घाबरून मागे सरकली. तिने नाही म्हणून मान हलवली आणि थरथरत म्हणाली, मी तुझ्याबद्दल असा कधी विचारच केला नाही. मिहीरचे ओठ किंचित स्मितले, पण डोळ्यांतून वेडसर हट्ट झळकत होता. काही हरकत नाही, तर मग आता विचार करून घे. तसंही मी माझ्या आईशी याबद्दल बोललो आहे. काही दिवसांतच तुझ्या घरी नातं मागायला येईल. तुझा हात माझ्याकडे देते आहेस की मी जबरदस्तीने पकडू? नव्याने त्याच्याकडे हात पुढे दिला नाही. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. मग मिहीर अचानक त्याच्या जागेवरून उठला. तिचा हात घट्ट पकडून त्यात रिंग घातली आणि परत बसला. तो शांतपणे पण हुकुमी आवाजात म्हणाला, उद्या जाऊन ही रिंग नैनाला दाखवून दे आणि सांग मिहीर फक्त माझा आहे. नव्याचे तर होश उडाले. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता, पण तिच्या हृदयात काहीतरी हललं होतं जे ती शब्दात व्यक्त करू शकत नव्हती. मिहीर खूप रागाने आपल्या खुर्चीतून उठला. म्हणाला, चल तुला तुझ्या घरी सोडतो. नव्या शांतपणे उभी होती. डोळे मात्र सतत मिहीरकडेच लागले होते. ती जशी रेस्टॉरंटच्या बाहेर जायला निघाली त्याने अचानक तिचा हात धरला, पण नव्याने जोरात आपला हात झटकून घेतला. ती मोठ्या रागाने त्याच्याकडे पाहत होती. मिहीरही तिच्याकडेच बघत होता. नव्या शांतपणे गाडीत जाऊन बसली. तिने कटाक्ष टाकत म्हटलं, मला आधी माहिती असतं की तू माझ्याशी मैत्रीचा असा अर्थ लावशील तर मी कधीच तुझ्याशी मैत्री केली नसती. मिहीर खूप रफ ड्राईव्ह करत होता.
तो म्हणाला, मी तुला आधीच सांगितलं होतं, मी तुझा फक्त मित्र नाही आणि ना तू माझी फक्त मैत्रीण आहेस. मी काही वेगळं केलं नाही. तू मला आवडतेस, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्या घरचे मला पसंत करतात. माझं घर तूच आहेस आणि तूही मला आवडत नाहीस. नव्याने रागाने उत्तर दिलं, पण मी तुला या घरच्यांच्या पसंतीमुळे पसंत करत नाही. मिहीर म्हणाला, पण पसंत तर करतेस ना? जेव्हा प्रसंग बदलेल तेव्हा घरच्यांसमोरही सांगशील. नव्या हातातून अंगठी काढून धरत होती. मिहीर गंभीरपणे तिच्याकडे पाहत म्हणाला, नव्या ही अंगठी घाल. आजवर नव्याने त्याला इतक्या गंभीरपणे कधीच पाहिलं नव्हतं. तो रागातही खूप गंभीर दिसत होता. म्हणाला, माझ्या आईने तुझ्या आईशी हलक्या शब्दात बोलूनही ठेवलंय आणि त्यांनी कुठलाही आक्षेप घेतलेला नाही. नव्याने हळू आवाजात म्हटलं, तुला तर नैना पसंत करते. मिहीरने तडकाफडकी उत्तर दिलं, तो माझा प्रश्न नाही. नव्याने पुन्हा कटाक्ष टाकला, मग मी तुला आवडते हा पण माझा प्रश्न नाही. आरो म्हणाला, ठीक आहे, उद्या आपण युनिव्हर्सिटीत जाऊ. मी नैनाला सरळ सांगेन की मला तिच्यावर प्रेम नाही. नव्याने लगेच थांबवलं, तू असं काही करणार नाहीस. मिहीर म्हणाला, का नाही? मला कुणालाही माझ्याबद्दल गैरसमज व्हावा असं वाटत नाही. मी तिच्यासमोर सरळ नकार देईन. नव्याने कडक शब्दात म्हटलं, ठीक आहे, जर तू तिला नकार देशील तर माझ्याकडून सरळ नकार आहे. हे ऐकून अचानक मिहीरने गाडीला ब्रेक लावला. नव्या डॅशबोर्डला आपटता आपटता वाचली. मिहीरने गाडी बंद केली आणि तिच्याकडे टक लावून बघू लागला. रिकामा रस्ता, गाडी एकीकडे थांबलेली. मिहीर म्हणाला, तुला काय हवंय नव्या? नैना आपल्या आयुष्यात नाही आणि तू ती आपल्या आयुष्यात ओढू नकोस. आणि तुला जर वाटतं की तू माझ्यावर प्रेम करत नाहीस तर तू चुकीची आहेस. ज्या दिवशी मी तुझ्यापासून दूर जाईन त्या दिवशी तुला कळेल की माझं तुझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे. तुला स्वतःलाच ठाऊक नाही की तू मला किती पसंत करतेस. मूर्ख आहेस तू. पण जेव्हा तुला कळेल तेव्हा खूप पश्चाताप होईल तुला नव्या. नव्याने दाटोत खाऊन म्हटलं, गाडी सुरू कर आणि नीट चालव. अंगठी अजूनही तिच्या हातातच होती. मिहीर पुन्हा म्हणाला, ही घाल, खूप प्रेमाने आणली आहे तुझ्यासाठी. नव्याला काय करावं ते समजेना. तिला माहीत होतं नैनाच्या डोळ्यात तिने आधीच मिहीरसाठी प्रेम पाहिलं होतं आणि हेही पाहिलं होतं की नैना त्याला किती जीवापाड प्रेम करते. मग मिहीर का इतका हट्ट धरून बसला आहे हेच तिला समजेना. शेवटी नव्याने शांतपणे अंगठी घातली, कारण ती जाणून होती जोपर्यंत ती अंगठी घालत नाही तोपर्यंत मिहीर गाडी चालवणारच नाही. मिहीरने गंभीर नजरेने नव्याकडे पाहिलं आणि तिला घरी सोडून आला. गाडी थांबवत तो म्हणाला, उद्या माझे आई बाबा येतील आणि हे नातं पक्क होईल. नव्याने तडक उत्तर दिलं, अजून तू कोणाला घरी पाठवणार नाहीस. मला थोडा विचार करायला वेळ हवा आहे. मिहीर ठामपणे म्हणाला, नाही नव्या, मी तुला आणखी वेळ देऊ शकत नाही. एकदा तू माझ्या नावाची झालीस, माझी झालीस, तर मग मला दुसऱ्या कुणाची पर्वा नाही. नव्या गाडीतून उतरून घरी आली. आईने तिला हसतमुखाने पाहिलं, पण नव्या थेट आपल्या खोलीत गेली. दरवाजा बंद केला आणि बेडवर बसून डोकं पकडून बसली. तिच्या डोळ्यांसमोर वारंवार नैनाचा चेहरा येत होता. किती खुश होती नैना. ती काय विचार करेल माझ्याबद्दल, की मी तिच्या प्रेमावर डाका टाकला. प्रेम नैनाने केलं होतं, पण साखरपुडा मात्र मिहीरसोबत माझा झाला. आता मी तिच्याकडे डोळ्यात डोळे घालून बघूही शकणार नाही. सर्वात आधी तर नव्याने हातातून अंगठी काढून बाजूला ठेवली. तिला हे चांगलंच ठाऊक होतं की मिहीरचं नातं तिच्या घरी हसत हसत मान्य केलं जाईल. त्याच्या वडिलांचा चांगला व्यवसाय होता आणि मिहीर स्वतःही वडिलांसोबत ऑफिस बघत असे. शिवाय नव्याच्या आईलाही तो खूप आवडत होता. नव्या संभ्रमात होती. तिने काय करावं, काय निर्णय घ्यावा. त्याच दिवसात तिच्या मोठ्या भावाचं लग्न होतं. तिची आई त्याच्या लग्नाच्या एखाद्या कार्यक्रमातच तिचा साखरपुडा करायचं ठरवत होती. दुसऱ्या दिवशी नव्या युनिव्हर्सिटीत गेली. मिहीर आधीच पोहोचला होता आणि नैनाशी बोलत होता. नव्याचं मन जोरात धडधडू लागलं. ती वेगाने पावलं टाकत त्यांच्या जवळ आली. क्लास सुरू होतोय, चल, असं म्हणत तिने नैनाचा हात धरला आणि तिला क्लासरूममध्ये घेऊन गेली आणि मग तिच्या जवळच बसली. अजून प्राध्यापक आले नव्हते, थोडा वेळ बाकी होता. नैना नव्याला चिडून म्हणाली, तू वेडी झाली आहेस का? किती चुकीच्या वेळी माझा हात धरून मला क्लासमध्ये घेऊन आलीस. तुला माहीत आहे का, मिहीर म्हणत होता की त्याला माझ्याशी काही बोलायचं आहे. कदाचित तो मला प्रेमाची कबुली देणार होता. नव्या, तू नेहमीच चुकीच्या वेळेला एंट्री मारतेस. नैना अजूनही त्या गैरसमजुतीत होती आणि खूप खुशही होती. पण नव्याला ठाऊक होतं की मिहीर तिला काय सांगणार आहे. नव्याजवळ उत्तर द्यायलाच काही नव्हतं. नैना आनंदाने म्हणाली, आज माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. माहिती आहे, मी दिवस रात्र मिहीरच्याच स्वप्नात हरवलेली असते. प्रोफेसर काही वेळातच क्लासमध्ये आले. क्लास संपल्यावर नव्याने पाहिलं, मिहीर तिच्याकडेच बघत होता. पुढच्या तासाला तो नैनाच्या जवळ जाऊन बसला. नव्याला अजिबात नको होतं की तो तिच्याशी बोलावा, पण तिला माहीत होतं मिहीर फार रागात आहे आणि तो नैनाला काय काय ऐकवेल सांगता येत नव्हतं. योगायोगाने मिहीरच्या मागच्या बाकावर हरीश बसला होता. नव्या मुद्दाम हरीशच्या शेजारी जाऊन बसली. तिला हरीशच्या शेजारी बसलेलं पाहून मिहीर पलटून तिच्याकडे बघू लागला. हरीशही आश्चर्यचकित झाला. नव्याने विचारलं, कसा आहेस हरीश? हरीश म्हणाला, ठीक आहे. नव्याने पुढे म्हणाली, क्लास संपला की मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. हरीश शांतपणे म्हणाला, ठीक आहे. हरीश अधूनमधून मिहीरकडेही पाहत होता. प्राध्यापक वर्गात आले असल्यामुळे मिहीरने तिथे काही तमाशा केला नाही, पण त्याला नैनाला जे काही सांगायचं होतं ते सांगू शकला नाही. जशी क्लास संपली, नव्याने मुद्दाम हरीशचा हात धरला आणि त्याच्यासोबत क्लासरूमच्या बाहेर आली. नव्याने आजवर कधीही कोणत्या मुलाचा हात असा धरला नव्हता, मिहीरचाही नाही. त्यामुळे हरीश थक्क झाला होता. दोघंही ग्राउंडमधल्या एका बाकावर बसले. हरीश विचारू लागला, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? नव्या सरळ म्हणाली, मला तू आवडतोस. हरीशच्या डोळ्यात आश्चर्य होतं. तो स्तब्धपणे तिच्याकडे पाहत होता. नव्याने पुढे विचारलं, हरीश, तू माझ्याशी लग्न करशील का? तेवढ्यात मिहीर समोर आला. त्याने नव्याचा हात धरून तिला आपल्या समोर उभं केलं आणि संतापाने म्हणाला, हा काय तमाशा चालवला आहेस? काय हवंय तुला? पूर्ण युनिव्हर्सिटीला नाटक दाखवायचं आहे का? मग मीच सुरू करतो तमाशा. तो प्रचंड रागात होता. नव्याने ओरडून सांगितलं, माझा हात सोड. तुला काय वाटतं, आवडण्याचा हक्क फक्त तुझाच आहे? मी तुला अजिबात पसंत करत नाही. मी हरीशवर प्रेम करते. हे ऐकून मिहीर संतापला. तो हरीशवर धावून जाणार होता, पण तो नव्याला उद्देशून ओरडला, खोटं बोलतेस तू नव्या. हा सगळं नाटक आहे. तू हे फक्त तुझ्या मैत्रीत वरचढ राहण्यासाठी करतेस. नव्याने संतापाने प्रत्युत्तर दिलं, कुठली मैत्री? कसली मैत्री? माझा हात सोड, कळलं का तुला? तिने नखाने त्याचा हात ओरबाडला आणि स्वतःला सोडवलं. नव्या जोरात म्हणाली, माझ्यासाठी ना तुझी काही किंमत आहे ना नैनाची. जर मला तू खरंच आवडला असतास तर मी कधीच तुला नैनाच्यासाठी सोडलं नसतं. पण मी प्रेम हरीशवर करते. मिहीर, तू माझ्यासाठी काहीच नाहीस. मिहीर ओरडला, बकवास करतेस नव्या, तू खोटं बोलतेस. तो थेट नैनाकडे गेला आणि म्हणाला, नैना, मला माफ कर, पण मी तुझ्यावर प्रेम करत नाही. मी नेहमीच नव्यावर प्रेम केलं आहे आणि मला फक्त हीच हवी आहे. नैना आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली, पण मग एक शब्दही न बोलता तिथून थेट बाहेर निघून गेली. मिहीर कटाक्ष टाकत म्हणाला, झालं का की अजून काही तमाशा करायचा आहेस? तो नव्याचा हात पकडून तिला युनिव्हर्सिटी बाहेर घेऊन जाऊ लागला. नव्या ओरडली, मला सोड. तुला काय वाटतं, मी हे सगळं फक्त मैत्रीसाठी केलं आहे? मिहीर रागाने म्हणाला, मी तुला खूप चांगलं ओळखतो. तू माझ्याशिवाय कोणावरही प्रेम करू शकत नाहीस. नव्याने थंड आवाजात म्हटलं, हे तुझे खुशफहमी आहे. माझा हात सोड. पण मिहीर तिला जबरदस्ती गाडीत बसवून घरी सोडून गेला. तो म्हणाला, आज मी स्वतः येईन आणि सर्वांसमोर तुझ्या हातात माझ्या नावाची अंगठी घालीन.
नव्याने स्पष्ट सांगितलं, मला हे जबरदस्तीचं नातं मान्य नाही. मिहीर थंड कटाक्षाने म्हणाला, तुझा मेंदू जितका बिघडलाय ना तो मी नंतर ठीक करून घेईन. असं म्हणून तो घरी निघून गेला. नव्या घरी आली तेव्हा तिची आई म्हणाली, जेवण तयार आहे. नव्याने थकलेल्या स्वरात उत्तर दिलं, मला काही खायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मिहीरच्या घरून माझ्यासाठी नातं आलं तर आई, तुम्ही माझ्याकडून सरळ नकार समजा. आई घाबरत म्हणाली, काय झालं? भांडण झालं का तुमचं? नव्याने गंभीर आवाजात सांगितलं, तुम्हाला जे मी सांगते ना तेवढं समजून घ्या. तुम्ही त्याला होकार द्यायचा नाही. आई म्हणाली, का नाही करणार मी? एवढा चांगला मुलगा आहे, लहानपणापासून आपल्याला माहिती आहे, त्याच्यात नक्की काय वाईट आहे? ती म्हणाली, मला त्याच्याशी लग्न करायचं नाही. आई पुन्हा म्हणाली, कारण तरी सांग, त्याच्यात काय दोष आहे? काही वाईट करताना पाहिलंय का तू त्याला? ना तो सिगारेट ओढतो, ना उधळपट्टी करतो, दोन वर्षांपासून वडिलांसोबत बिझनेस सांभाळतो, शिक्षणही चालू आहे, तुला काय वाईट दिसलं त्याच्यात? नव्या ठाम आवाजात म्हणाली, मला त्याच्याशी लग्न करायचं नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलंय. असं म्हणून ती आपल्या खोलीत निघून गेली. डोळ्यांतून अश्रू काय येत होते हे तिलाही कळेना. ती स्वतःच गोंधळलेली होती. थोड्या वेळाने तिच्या नंबरवर हरीशचा फोन आला. नव्या रडत होती. हरीशने विचारलं, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? नव्याने रडत्या आवाजात उत्तर दिलं, काही नाही, फक्त एवढं सांग, तू माझ्याशी लग्न करशील का? हरीश शांतपणे म्हणाला, नव्या, मी तुला त्या नजरेने कधीच पाहिलं नाही, पाहूही शकत नाही, कारण माझं लग्न माझ्या बहिणीच्या नंदेसोबत आधीच जमलं आहे. नव्याने हतबल होऊन विचारलं, थोडं नाटक तरी करू शकशील का? हरीश गंभीर झाला, नेमकं झालं काय आहे मला सांग. तेव्हा नव्याने त्याला संपूर्ण गोष्ट थोडक्यात सांगितले. हरीश म्हणाला, तुला आक्षेप नेमका यावर आहे का की नैनाला मिहीर आवडतो की मिहीर तुला मुळीच आवडत नाही? नव्याने निराशपणे सांगितलं, दोन्ही एकच आहे. हरीश शांतपणे म्हणाला, नाही नव्या, दोन्ही एकच नाही. आधी तू हे ठरव की तुझ्या आयुष्यात मिहीरचं स्थान कुठे आहे, त्याचं महत्त्व नक्की काय आहे. त्या क्षणी नव्याला काहीच सुचेनासं झालं. ती विचार करण्याच्या मनस्थितीत नव्हती. नव्याने थरथरत उत्तर दिलं, मला माहीत नाही, तो माझ्या आयुष्यात कुठेच नाही. हरीश विचारत राहिला, जर नैनामध्ये आली नसती आणि तिने तुला कधीच हे सांगितलं नसतं की ती मिहीरवर जीवापाड प्रेम करते, त्याच्याशिवाय जगू शकत नाही, तरीसुद्धा तुझं हेच उत्तर असतं का? नव्या उत्तर द्यायच्या तयारीत होती, पण त्याचवेळी तिच्या मोबाईलवर नैनाचा नंबर दिसला. नव्या म्हणाली, हरीश, मी थोड्या वेळाने बोलते. असं म्हणून तिने फोन कट केला. पण फोनवर नैनाची आई होती. ती रडत म्हणाली, बाळा, तू हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकशील का? नैना खूपच आजारी आहे, ती बेशुद्ध झाली आहे. युनिव्हर्सिटीत काही झालं होतं का? कारण ती सतत एकच म्हणत होती, हे माझ्यासोबत होऊच शकत नाही, तो असं कधीच करणार नाही.
बाळा, काय झालं? माझी मुलगी कधी इतक्या डिप्रेशनमध्ये गेली नव्हती की बेशुद्ध पडेल. नव्याची जणू शुद्ध सरपली. तिने विचारलं, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे ती? सांगा मला. आईने हॉस्पिटलचं नाव सांगितलं. नव्या धावत धावत तिथे पोहोचली. नैना अजूनही बेशुद्ध होती. बेशुद्धीतही ती फक्त मिहीरचं नाव घेत होती. तो असं करू शकत नाही. मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. तिच्या डोळ्यांतून पाणी वाहत होतं. तिला इंजेक्शन देण्यात आलं होतं, पण ती अजूनही झटके खात होती. हे पाहून नव्याच्या मनात मिहीरबद्दल प्रचंड राग उसळला. तिने लगेच त्याला फोन केला. पहिल्याच बेलवर त्याने फोन उचलला. तो म्हणाला, काय प्रॉब्लेम आहे? नव्या रडतच बोलली. मिहीर कदाचित घाबरला होता. तो म्हणाला, नव्या काय झालं? तू रडतेस का? नव्याने हताश आवाजात सांगितलं, जर नैनाला काही झालं ना मिहीर, तर मी स्वतःलाही संपवून टाकेन. मग आयुष्यभर शोक करत राहा. मिहीर घाबरून म्हणाला, हा कसला वेडेपणा आहे नव्या? नव्याने रडतच सांगितलं, मी सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. तिला पॅनिक अटॅक आला आहे. नव्याला अजिबात कल्पना नव्हती की मिहीर एवढा स्वार्थी असू शकतो. तो घाबरून म्हणाला, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे ती? मला सांग. नव्याने त्याला हॉस्पिटलचं नाव सांगितलं. नैनाची आई रडत होती. वडील खूपच चिंतेत होते. इतक्यात मिहीर हॉस्पिटलमध्ये पोहोचला. नव्या रडतच नैनाच्या आईजवळ बसली होती. मिहीर जवळ येऊन म्हणाला, नेमकं काय झालंय? नैनाची आई मिहीरकडे पाहत नव्याला विचारते, बाळा हा कोण आहे? नव्याने काही उत्तर दिलं नाही. ती उठली आणि मिहीरचा हात धरून त्याला नैनाच्या खोलीत घेऊन गेली. नैना पूर्ण बेशुद्ध होती. चेहरा पांढरा फटक झाला होता. डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि ओठांवर फक्त मिहीर हेच नाव होतं. मिहीरही तिची अवस्था पाहून काही क्षण स्तब्ध उभा राहिला. नव्याने शांतपण ठाम स्वरात म्हटलं, खूप प्रेम करते ती तुझ्यावर. तुला कळत नाही का? जितकं प्रेम ती तुला देऊ शकते तितकं मी कधीच देऊ शकत नाही. मग तिने हात जोडले, देवासाठी नैनाला वाचव, कृपा कर. मिहीरने एक नजर नव्याच्या डोळ्यात टाकली. ती सतत रडत होती. नैनाची आई ही मागे उभी राहून सगळं पाहत होती. ती जवळ येऊन म्हणाली, तर हा आहे का तो मुलगा ज्याचं नाव माझ्या मुलीच्या तोंडावर सतत आहे? नव्याने मान डोलावली. हो. नैनाची आई हळू आवाजात म्हणाली, नैना माझी एकुलती एक मुलगी आहे. जर हे दोघं खरंच एकमेकांवर प्रेम करत असतील तर आम्हाला काही आक्षेप नाही. पण मिहीर खोली बाहेर निघून गेला. नव्या त्याच्या मागे धावत गेली. ती समोर उभी राहिली म्हणून त्याला थांबावं लागलं. तो म्हणाला, तू खूप कठीण परीक्षा घेत आहेस माझी नव्या, समजून घे. नैना फार भावनिक मुलगी आहे. तिला शुद्ध आली की हळूहळू ती वास्तव स्वीकारेल. नव्याने रडतच सांगितलं, ती मरून जाईल. तुला का कळत नाही? तू मला प्रेम करतोस ना मिहीर? मग त्या प्रेमाच्या नावाखातर नैनाला स्वीकार. मिहीरच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. तो म्हणाला, पण तू माझ्याशिवाय राहू शकशील का?
मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तुलाही तर मला समजून घ्यायला हवं. नव्याने ठामपणे उत्तर दिलं, तू भावनेत येऊन निर्णय घेत आहेस. मला काही फरक पडणार नाही. मिहीर म्हणाला, तू खोटं बोलतेस. तुला वाटतंय की तुला काही फरक पडणार नाही, पण जेव्हा मी तुला दिसणार नाही, जेव्हा मी दुसऱ्याचा होईन तेव्हा तुला जाणवेल. तेव्हा तुला फार पश्चाताप होईल. नव्याने उत्तर दिलं, नाही, मला पश्चाताप होणार नाही. पण सध्या माझी मैत्रीण जीवमरणाच्या सीमारेषेवर आहे आणि तिला वाचवण्याची ताकद तुझ्याकडे आहे. तिने हातातील अंगठी काढून मिहीरच्या हातावर ठेवली. जा, तिचं नाव घेऊन तिला हाक मार. ती नक्की जागी होईल. तिला ही अंगठी घाल. कृपया. जर खरंच मला प्रेम करतोस तर तू नकार देणार नाहीस. नव्याने हात जोडून विनवणी केली. मिहीर काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. मग परत नैनाच्या खोलीत गेला. पण नव्या तिथे जाऊ शकले नाही. ती थेट आपल्या घरी परतली. काही दिवस उलटले. मिहीरचे लोक नव्याच्या घरी नातं घेऊन आलेच नाहीत. एके दिवशी नैनाचा फोन आला. ती आनंदाने म्हणाली, मिहीरने माझी माफी मागितली आहे. म्हणतोय त्या दिवशी त्याने जे काही सांगितलं होतं ते खोटं होतं. खरं म्हणजे तो मला प्रेम करतो. नव्याने हसत उत्तर दिलं, मी आधीपासून सांगत होते की तुम्ही दोघं एकमेकांसाठीच आहात. पण हे सांगताना तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिला आजपर्यंत समजत नाही होतं की ती का रडते आहे. आतून का एवढं पोकळ वाटतंय. थोड्याच दिवसात मिहीरचा साखरपुडा झाल्याची बातमी नव्याच्या घरी पोहोचली. तिची आई संतापून म्हणाली, तू चांगलं नाही केलंस. नक्की तू मिहीरला काहीतरी चुकीचं सांगितलं असेल, म्हणूनच त्याने इथे न येता दुसरीकडे नाते केले. नव्या शांतपणे म्हणाली, आई, तिच्या नशिबात तोच होता. त्या दिवसात नव्याच्या वडिलांचा व्यवसाय पुण्यामध्ये सुरू झाला होता. आईला मुंबई सोडायचं नव्हतं, पण वडील पंधरा दिवस पुण्याला, पंधरा दिवस मुंबईला असायचे. नैनाच्या साखरपुड्याला नव्या गेली होती. स्टेजवर मिहीर नैनाच्या शेजारी बसलेला पाहून नव्याच्या मनात विचार आला, जर ती इथे राहिली तर मिहीर कधीच नैनासोबत सुखी राहू शकणार नाही. म्हणून तिने वडिलांसोबत पुण्याला जाण्याचा निर्णय घेतला. आईलाही अखेर तडजोड करावी लागली. त्या दिवसांनंतर मिहीर आणि त्याच्या घरच्यांचं त्यांच्या घराशी येणं जाणं पूर्णपणे बंद झालं. नव्याने आपला मोबाईल नंबर बदलला. आईचाही नंबर बदलून टाकला. त्यांच्याशी सगळे संपर्क तोडून टाकले. तिला वाटलं की आता सगळं ठीक होईल, पण नाही, सगळं ठीक झालं नव्हतं. नव्याने युनिव्हर्सिटीत प्रवेश घेतला होता, पण तिला तिथे अभ्यास करणे कठीण होत होते. लेक्चर दरम्यान नेहमीच तिला असं वाटायचं जणू मिहीर तिच्या शेजारी बसलाय, हळू आवाजात तिच्या कानाशी कुजबुजतोय. हा प्रोफेसर बघ ना, नजर चष्म्यात अगदी अस्वलासारखा दिसतो. डोळे बघ, घुबडासारखे गोल गोल आहेत. हे ऐकल्यावर नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू उमटायचं, पण लगेच ती स्वतःला सावरायची. लायब्ररीत बसून नोट्स बनवताना तिला वाटायचं जणू मिहीरने तिच्या नोट्स तिच्या हातून हिसकावून घेतल्या. ती पुढे बघायची तर तिच्यासमोर मिहीर उभा हसत असायचा.
तो म्हणायचा, बघितलंस ना, सांगितलं होतं, खूप पश्चाताप होईल तुला माझ्यापासून दूर जाऊन. नव्या रागाने म्हणायची, मला काहीही पश्चाताप होत नाही, मला तुझी अजिबात आठवण नाही येत. इतक्यात जणू कोणीतरी तिचा हात घट्ट पकडल्यासारखं तिला जाणवलं. ती घाबरून म्हणाली, मिहीर माझा हात सोड. ती दचकून मागे वळली तर तिच्या शेजारी एक मुलगी बसलेली होती. तिने विचारलं, काय झालं, एवढं ओरडतेस का? लायब्ररियन रागावेल. कुणाशी बोलते आहेस? नव्याने घाईघाईने सगळी लायब्ररी पाहिली, पण मिहीर कुठेच नव्हता. ती थरथरत डोकं धरून बसली. तिच्या मनात प्रश्न होता, का मला तो प्रत्येक ठिकाणी दिसतोय? घरी परतल्यावर तिच्या आईने तिला विचारलं, खूप घाईघाईचा निर्णय घेतलास, माझं मन इथे लागतच नाही. दरम्यान तिच्या भावाची नोकरी लागली होती आणि त्याचं लग्नही ठरलं होतं. भाऊ आणि वहिनीबरोबर बोलण्यात वेळ घालवत असूनही युनिव्हर्सिटीत नव्याला मिहीर सतत नजरेसमोर दिसायचा. रात्री झोपायचं झालं तरी जणू मिहीर तिच्या कानाशी कुजबुजायचा, तू खूप उद्धट मुलगी आहेस, पण तरीही मला तुझ्यावर प्रेम आहे. एकदा तर लेक्चर दरम्यान नव्याला असं वाटलं जणू तो अखंड तिच्याशी बोलतोय. तिला प्रोफेसरचं बोलणं ऐकूच येईना. तिने दोन्ही हातांनी डोकं धरलं आणि मोठ्याने म्हणाली, इथून का जात नाहीस? देवाच्या दयेने गप्प बस ना. तिच्या एवढ्या मोठ्या आवाजामुळे सगळे विद्यार्थी तिच्याकडे बघू लागले. प्रोफेसरही जवळ आले आणि विचारलं, बेटा तुम्ही ठीक आहात ना? काय झालं तुला? नव्या दचकली. बाजूला पाहिलं तर कोणीच नव्हतं. ते हुंदके ते रडायला लागली. हाताने चेहरा झाकून बसली. प्रोफेसर घाबरून म्हणाले, मला वाटतं तुझी तब्येत ठीक नाही. नव्यानेही मान हलवली. हो, माझी तब्येत ठीक नाही. त्यानंतर नव्या घरी आली. तिला ताप चढला आणि तब्बल पंधरा दिवस उतरला नाही. त्या काळात तिला कितीतरी वेळा मिहीरला फोन करून त्याचा आवाज ऐकावासा वाटायचा, पण तिने स्वतःवर ताबा ठेवला, कारण तिला माहीत होतं तिच्या एका फोन कॉलमुळे नैनाच्या आयुष्यात वादळ येईल. पण स्वतःशी सतत झगडताना ती थकून गेली होती. शेवटी तिने युनिव्हर्सिटी सोडून दिली. आईने विचारलं, अभ्यास का सोडला, काय झालं? नव्या म्हणाली, माझं डोकं दुखतंय, मला काही शिकवत नाही. अडीच वर्ष तिने काहीही केलं नाही, फक्त स्वतःला समजावत राहिले की मिहीरचं तिच्यासाठी काही महत्त्व नाही. पण मनातून ती हरली होती, कारण मिहीर तिच्या आत खोलवर कुठेतरी होता आणि तिला क्षणभरही शांत बसू देत नव्हता. घरात तिचा भाचा जन्मला. सगळेजण आपल्या आयुष्यात रमले. नव्या मात्र बहुतेक वेळ भाच्यासोबत घालवू लागली. एके दिवशी पहिल्यांदा तिच्या लग्नाचं नातं आलं. वडिलांच्या मित्राचा मुलगा होता. नव्या त्यांच्यासमोर बसली, पण तिचा श्वासोच्छ्वास वाढला. तिला वाटलं मिहीर तिच्या शेजारी बसलाय आणि म्हणतोय, तू माझ्यासोबत खूप मोठा अन्याय केलास, पण लक्षात ठेव, आनंदी तूही नाही राहू शकणार. त्या तरुणाकडे नव्याने एक नजर टाकली, पण तो मिहीरसारखा नव्हता. नव्या लगेच उठून आपल्या खोलीत गेली. आई संतापून म्हणाली, हे काय वागणं झालं? लोक बोलत होते आणि तू उठून निघून गेलीस? नव्या थरथरत म्हणाली, आई, माझी तब्येत खूप अस्वस्थ झाली. तुम्ही नकार द्या, मी हे लग्न करू शकत नाही. तिची आई तिची अवस्था पाहून खूप चिंतेत पडली होती. खरं तर तो प्रस्ताव सगळ्या बाबतीत चांगला होता, पण का कोण जाणे ती होकार देऊ शकली नाही. कधी कधी तिला नव्याची आठवण यायची की जर त्यांच्या आयुष्यात नैना आलीच नसती तरीसुद्धा तिला एखादा आक्षेप असता का? तिच्या मनातून आतून आवाज यायचा, नाही, तिला कदाचित कुठलाही आक्षेप नसता. कारण जेव्हा तो तिच्याजवळ होता, तिच्या समोर होता, तेव्हा तिला कधी जाणवलंच नाही की तो तिच्यासाठी काय होता. पण आज तो नव्हता, तरीसुद्धा तो तिच्या आत होता. तीन चार प्रस्ताव आले, पण प्रत्येक वेळी तिची अवस्था बिकट व्हायची. आई म्हणायची, काय झालंय तुला? असं वाटतंय जणू कोणीतरी तुझ्यावर काहीतरी केलंय. जेव्हा जेव्हा प्रस्ताव येतो तेव्हा तू घाबरतेस. कोणकोणते ताईत तिला घालून दिले गेले, पण असा कुठलाही ताईत नव्हता जो तिच्या मनातून मिहीरला काढून टाकू शकेल. शेवटी तिने शाळेत नोकरी सुरू केली. स्वतःला समजावू लागली की आता तिला आयुष्यात पुढे जावं लागेल. पण या गोष्टीसाठी स्वतःला तयार करायला तिला तब्बल सात वर्ष लागली. आणि आज पुन्हा तो तिच्यासमोर उभा होता. नैना आता हयात नव्हती हा तिच्यासाठी फार मोठा धक्का होता. ती खूप रडली. त्याचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर यायला लागला, हसरा चेहरा. दुसऱ्या दिवशी शाळेत गेली तेव्हा तिच्या स्वतःवर ताबा राहिला नाही. तिने आरवचा हात धरला आणि त्याला स्टाफ रूममध्ये घेऊन गेली. त्याला घट्ट कवटाळून रडू लागली. तो गोंधळला आणि म्हणाला, मॅडम, तुम्हाला काय झालंय? ती त्याच्याकडे पाहिलं की वाटायचं तिच्यासमोर नैना उभी आहे. ती त्याच्या गालावर चुंबन ठेवले आणि म्हणाली, तुला माहिती आहे का, तुझी आई माझी खूप चांगली मैत्रीण होती. तो म्हणाला, हो, काल रात्री डॅडींनी मला सांगितलं. तुम्ही माझ्या डॅडला ओळखता का? क्षणभरासाठी तिला कळलंच नाही की त्या मुलाला काय उत्तर द्यावं. तिने नकारार्थी मान हलवली. आरव म्हणाला, काल रात्री डॅडी खूप रडत होते. मी विचारलंही तुम्ही का रडता आहात, तर म्हणाले बस तू झोप. तुम्हाला माहिती आहे का, माझे डॅडी सिगारेट पित नाहीत, पण काल रात्री पित होते. कदाचित त्यांना मम्मीची आठवण आली असेल. ती काही बोलली नाही. त्याला परत वर्गात नेऊन ठेवले. वर्ग काढलाही तिने मोठ्या जिद्दीने. सुटी झाल्यावर ती शाळेतच बसून राहिली. तिला वाटलं होतं बाहेर गेल्यावर तो समोर उभा राहील आणि ती त्याला सामोरी जाऊ इच्छित नव्हती. काही महिन्यांनी तिचं लग्न अक्षयसोबत ठरलं होतं. यावेळी तिने खूप प्रयत्नांनी स्वतःला तयार केलं होतं, म्हणून ती पुन्हा त्या जुन्या अवस्थेत जाऊ इच्छित नव्हती. ती रिकाम्या मनाने कॉप्या तपासत बसली. नेहमीप्रमाणे घरी न्यायच्याऐवजी त्या दिवशी शाळेतच तपासत राहिली. शेवटी चौकीदार म्हणाला, मॅडम, शाळा बंद झाली आहे, कॉप्या असतील तर घरी घेऊन जा. तिने त्याच्याकडे पोकळ नजरेने पाहिलं आणि म्हणाली, नाही, झालं. मग आपला पर्स उचलली आणि बाहेर आली. बाहेर आल्यावर ती चकित झाली नाही, कारण तिच्या मनाला ठाऊक होतो तो नक्की उभा असेल. खरंच तो गाडीला टेकून उभा होता. बहुतेक आरवला घरी सोडून आला होता, म्हणूनच तो एकटाच होता. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.